नमस्कार मित्रांनो, आज आणलं छान mutton. तर अगोदर आहे ना मी mutton स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे. अगोदर आहे ना मटणाला हळद लावून घेते. पाच मिनिटं आहे ना हे mutton बाजूला करून ठेवते. इकडे आहे ना मी कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या अगोदर खलबत्त्यामध्ये टेचून घेते. बघा आपला मसाला आहे ना छान टे टेचून झालेला आहे. याच्यामध्ये एक छोटासा मी कांदा घेते आणि तोही त्याच्याबरोबर टेचून घेते. जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला, जाडं भरडं बनवायचं आहे. बघा मसाला आपला छान टेचून झालेला आहे. जसं आपल्याला जाडं भरडं पाहिजे होतं ना तसं जाडं भरडं टेचून झालेलं आहे. आता हळद लावून ठेवलेलं जे mutton होतं त्या मटणामध्ये हा मी मसाला टाकते आणि छान ह्याला लावून घेणार आहे. बघा हे छान लावून झालेलं आहे. आता मी मटणामध्ये चॉप वगैरे सगळं आणलेलं आहे. चॉप आहे, नळी आहे, म्हणजे प्रत्येक प्रकारचं हे mutton आहे. आता हे आहे ना छान याला लावून झाल्यानंतर एक पाच मिनिटं बाजूला ठेवते आणि कुकरला कमीत कमी तीन ते चार शिट्या करून म्हणजे बारीक गॅसवरती चार शिट्या करून घेते. बघा मी कुकर तापत ठेवलाय, थोडंसं तेल टाकते. बघा तेल छान तापलेलं आहे. आता जे मॅरिनेट केलेलं mutton आहे ते मी ह्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं फ्राय करून घेते. एक पाच मिनिटं आहे ना अगदी मंद आचेवर ह्याला ठेवून देते, वरच्यावर झाकण लावून. पाच मिनिटं झालेली आहेत.
थोडंसं हलवून घेते. बघा मटणाचं स्वतःचं पाणी असतं ते सुद्धा आता सुटायला सुरुवात झालेली आहे. पाच मिनिटासाठी परत एकदा झाकण लावून ठेवते. बघा मटणाला अगदी छान पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना पाणी टाकून हे शिजवून घेते. आता ह्याला झाकण लावून मंद आचेवर शिजवून देते. मित्रांनो, मसाल्यासाठी साहित्य घेतले. एक वाटी खोबरं घेतले, हे मी छान भाजून घेतले. एक अख्खा कांदा घेतलाय, तो सुद्धा बघा गोल्डन ब्राऊन भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे घेतले अद्रक घेतली आहे, लसूण घेतली आहे, कोथिंबीर, मिरची आणि गरम मसाला साहित्य घेतलंय. लवंग सॉरी लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि हिरवी वेलची हे मी वेगळं कुटणार आहे. तर चला अगोदर मसाला बनवून घेते. मसाल्याचं बघा छोटं भांडं घेतलंय मी. अगोदर जे हे खोबरं भाजून घेतलेलं आहे ते बारीक करून घेते. बघा आपलं खोबरं किती छान बारीक झालेलं आहे. आता ह्या खोबऱ्यामध्येच जे कांदा कापला होता तो बारीक करून घेते. हे बघा आता कांदा खोबरं बारीक झालेलं आहे. आता जे अद्रक घेतलं होतं ते अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची टाकून बारीक करून घेते. बघा आपलं पाणी न टाकता मसाला किती छान तयार झालेला आहे. आपलं मटणही शिजत आलेलं आहे. तर चला सुरुवात करूया आता. कांदा खोबरं भाजलं होतं त्याच पॅनमध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी थोडंसं गरम करून घेते. बघा हे छान भाजून झालेलं आहे. आता हे मी खलबत्त्यात टाकून बारीक कुटून घेते. मग आपलं मटण सुद्धा छान थंड झालेलं आहे. ह्यातलं अर्ध सूप मी बाजूला काढून घेते, कारण मला आहे ना माझ्या नंदेसाठी हे सूप बनवून न्यायचं आहे. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय.
थोडंसं खोबरं घेतले, काळी मिरी घेतली आहे, लवंग, दालचिनीचा एक तुकडा घेतलाय, लसूण बऱ्यापैकी म्हणजे खूप लसूण घेतली आहे. अगोदर आहे ना खोबरं आणि हे सगळं भाजून घेते आणि बारीक करून घेते. खोबरं साधारणसं भा लालसर झालेलं आहे. लसूण, काळी मिरी, लवंग, दालचिनी हे सगळं ह्याच्याबरोबर हलकसं लाल करून घेते. तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही थोडी कोथिंबीर सुद्धा टाकू शकताय, मिरची सुद्धा टाकू शकताय, पण मला हा सूप आणि काढा बनवायचे म्हणून मी टाकत नाहीये. फक्त मसाल्यामध्ये साहित्य खोबरं, लसूण, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी घेतलेली आहे. गॅस बंद करते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेते. थोडंसं थंड झालं की बारीक करणार आहे. माफ करा, अद्रक घ्यायला विसरली होती, थोडंसं अद्रक टाकते. बघ आपला मसाला छान तयार झालेला आहे. हे बघा, मटणातून मी सूप बाजूला करून घेतलेला आहे आणि ह्याच्यातले पीस आहे ना ह्याच्यात काढून घेणार आहे. त्याच्या अगोदर खोबरं भाजलेलं जे तेल होतं ना ते तेल तसंच आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते आणि जो मसाला वाटून घेतलाय ना तो मसाला तेलामध्ये टाकते. ह्याच्यात थोडंसं मटण टाकते आणि छान फ्राय करून घेते अगोदर. बघा मसाला खूप छान फ्राय झालाय. आता जे मी मटण शिजलेलं पाणी होतं ते पाणी याच्यामध्ये टाकते. उकळी येऊन देणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. बघा आपलं चटपटीत सूप तयार झालेलं आहे. चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण आमचा आजारी पेशंट मीठ खाणार, वरून टाकण्यापेक्षा अगोदरच टाकते आणि दोन मिनटं उकळी येऊन देते आणि गॅस बंद करते. बघा आपलं सूप छान तयार झाले. गॅस बंद करते. तेल बघा छान तापलंय. लसूण टाकते थोडीशी आणि जो मसाला बनवून घेतला होता ना तो मसाला टाकते. मसाला बघा छान फ्राय झालाय. घरगुती मसाला टाकते.
mutton म्हटलं म्हणजे ते झणझणीतच झालं पाहिजे. आपला मसाला पण छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे. बघा सूप बाजूला करून थोडंसं सूप मी ठेवलं होतं याच्यामध्ये. तर आता मी सुकं mutton करतेय, हे मसाल्यामध्ये टाकते. mutton बघा हलकंसं फ्राय करून घेते. मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते. हे आपलं सुकं mutton तयार झालेलं आहे. दोन मिनटं फक्त ठेवून देते. सुकं mutton सुद्धा तयार होत आलंय. गरम मसाला बघा कुटून घेतलेला, तो आता ह्या सुका mutton जे केले ह्याच्यावर टाकते आणि एक दोन मिनटं चालू ठेवून गॅस बंद करते. दोन मिनटं झाकण लावून ठेवून देते. बघा एक दोन मिनटं झालेली आहेत. mutton आपलं ऑलरेडी शिजलेलं होतं, म्हणून जास्त शिजवत नाहीये. सुकं mutton सुद्धा छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. हा मी रस्सा बनवते. बघा लसूण छान तेलात तडकली ना की मसाला टाकायचे. घरगुती मसाला. थोडंसं mutton आणि सूप ठेवलं होतं ते मी या रशामध्ये टाकतेय.
थोडंसं पाणी टाकून रस्सा वाढून घेते. चवीनुसार मीठ. आणि आता ह्याला छान उकळी येऊन देते. आणि आता ह्याला छान उकळी येऊन देते. रस्सा बघा आपला खूप छान तयार झालेला आहे, तरीसुद्धा एक नंबर आलेली आहे. गॅस बंद करते आता. मित्रांनो, gatarispecial निमित्त बनवलेली ही डिश, याच्यामध्ये आहे सुकं मटण, इकडे आहे रस्सा झणझणीत, इकडे आहे मटणाचा सूप आणि इकडे आहे खिमा. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि चॅनलवर अजूनपर्यंत नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल, recipe आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.